कळव्यातील सहकार विद्याप्रसारक मंडळातील 38 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना आज घडलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील 12 नंबर वॉर्ड तसेच आयसोलेशन या ठिकाणी उपचाराकरिता दाखल करण्यात आलेले आहे. यातील 5 विद्यार्थी आयसोलेशन वॉर्ड या ठिकाणी ॲडमिट असल्याची प्राथमिक माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेली असून यांच्यावरती उपचार सुरू आहे. पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून काही मुलांची प्रकृती चिंताजनक आहे, तसेच काही मुलांची प्रकृती ही चांगली आहे. जी मुलांची प्रकृती चांगली आहे त्यांना डॉक्टरांनी उपचार करून घरीच देखील सोडलेलं आहे. परंतु शाळेतील मुलांमध्ये ही प्रकारे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की खिचडीतून कशा प्रकारे विषबाधा होऊ शकते किंवा झाली याची तपासणी पोलीस देखील करत आहेत. मी आता सध्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय या ठिकाणी आहे. यातील 12 नंबर वॉर्ड या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. तसेच मुलांवरती उपचार देखील सुरू आहे. शाळेतून मुलं ही थेट डायरेक्टली त्यांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय या ठिकाणी उपचाराकरिता दाखल करण्यात आलेले आहे. शाळेच्या ड्रेसवरती ही मुलं आहेत. त्या मुलांमध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण आहे, परंतु ही मुलं अद्यापही व्यवस्थित आणि सुदृढ आहेत. त्यांच्यावरती उपचार करण्याचं कार्य हे डॉक्टर अतिदक्षता विभागात मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे करत आहेत.